नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे खामगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खामगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती खामगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एकशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार शंभर रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.